लोकसभेची वेळ येते त्यावेळी बहुसंख्येनं असणारं तुमचं प्रतिनिधित्व ना तुम्हाला कोण तिकीट देतं, ना कुठला पक्ष विचारतो, ना कुणीही तुम्हाला कोणीही किंमत देत नाही आणि तुम्हाला गृहीतही धरलं जात नाही. गावागावातल्या पाहुण्या रावळ्यांना आता सांगावा द्यायचा, गावागावातल्या पाहुण्या रावळ्यांना आता आपण सांगावा द्यायचं की बाबा आम्ही हे धरले, आता तू पण ते धर. आजपर्यंत अनेकांसाठी केलं, आता आपल्या जातीसाठी करू, आपल्या पातीसाठी करू, आपल्या ओबीसीसाठी करू, आपल्या भटक्या विमुक्तांसाठी करू. आपण बिरोबाच्या बनामध्ये आल्यानंतर ज्या भावनेनं वागतो, ज्या एकीनं वागतो, 7 दिवस झाडपिडी ज्या भावनेनं इथं आपण साजरी करतो, त्याच भावनेनं या लोकशाहीमधला जो सण उत्सव आहे, ज्या पद्धतीनं बिरोबाची यात्रा आपण साजरी करतो, त्याच पद्धतीनं आपण निवडणुका साजऱ्या करूया आणि आपल्या पुढच्या पिढ्यांचे हक्क अधिकार वाचवूया, एवढा मी आशावाद तुमच्या समोर.
एक जनतेचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. प्राध्यापक laxman hake हे आता व्यक्ती नसून तो एक विचार झालेला आहे आणि माणसाला काठीनं मारता येतं पण त्याच्या विचारांना काठीनं मारता येत नाही. माणसावरती हल्ले केले जाऊ शकतात पण त्याच्या विचारावरती हल्ले करता येत नाहीत. माणसाला संपवता येतं पण त्याचे विचार संपवता येत नाहीत. हे काही लोकांना कळत नाही. laxman hake हा एक विचार आहे आणि त्यांच्या विचारावरती हल्ले होत आहेत आणि जितक्या ताकदीनं हल्ले होत आहेत तितक्याच ताकदीनं laxman hake sir त्यांना सडेतोड उत्तर देत आहेत. काय सांगाल सर या अशा दळभद्री लोकांना?
नाही, ह्या लोकांनी आजपर्यंत आमच्या 4 पिढ्यांचं शोषण केलंय. आजपर्यंत आम्हाला डोंगराच्या कुशीनं किंवा गावागावात आमच्या पै पाहुण्यात आमची भांडणं लावलेली आहेत, भावकी भावकीत भांडणं लावलेली आहेत, त्याच्याही पलीकडे जाऊन आमच्या ओबीसी मधल्या जाती जातीत भांडणं लावलेली आहेत. आणि आम्ही आमच्या कशासाठी भांडत बसलो तर सरपंच पदासाठी भांडत बसलो, सोसायटीच्या अध्यक्ष पदासाठी भांडत बसलो. आम्ही गावगाड्यामध्ये कशासाठी भांडत बसलो तर समाज मंदिरासाठी भांडत बसलो, एखाद्या रस्त्यासाठी भांडत बसलो. पण महाराष्ट्राच्या ज्या तिजोरीची चावी आहे, 13-14 करोड जनतेच्या दायित्वाचं जिथं धोरण ठरतं, त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मात्र, त्या मंत्रिमंडळामध्ये मात्र आमची माणसं दिसत नाहीत, तिथं भांडताना दिसून येत नाही, तिथं आपला हिस्सा मागितला जात नाही. आपला हिस्सा जर आपल्याला मिळाला तर आपण एवढी मोठी प्रगती करू शकतो. काही ठराविक लोकांनीच आपल्या डोक्यावरती बसून आपला हिस्साचं सगळं आपल्या आपल्या ताटात ओढून घेतलेलं आहे, कोपऱ्यापर्यंत वगाळ येऊपर्यंत ओरपलेला आहे. आणि तुम्ही आम्ही माणसं मात्र स्वतःच्या जीवावरती कष्ट करतोय. माझ्या मेंढ्याचा कळप मला जगवला पाहिजे, माझ्या गाईचा गोटा मला जगवला पाहिजे, माझ्या शेतातलं काम मला केलं पाहिजे, पण त्याला कधी अनुदान भेटलं नाही, कधी शासनाची कुठली मदत भेटली नाही, त्याला कधी कुठल्या या सगळ्या, आणि आपणच पैसे आहेत ना, आपलेच पैसे आहेत ना ते, पण आपण जिथं जायला पाहिजे आपल्यात एकी नसल्यामुळं, आपल्यात थोडंसं अज्ञान असल्यामुळं आणि तुम्ही आम्ही डोंगराच्या कुशीला असल्यामुळं आपण कधी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी, मुंबईला गेलो पण कष्ट करायला गेलो, मुंबईला गेलो आपण शारीरिक श्रम करून आपलं जीवन कसं जगता येईल यासाठी गेलो, पण ते जीवन जगत असताना कधीतरी आपण आझाद मैदानाकडे एक दिवस सगळ्यांनी मिळून ठरवून जायचं म्हणलं तर मुंबईमध्येच तुमची आमची संख्या 1 लाख लोक राहत असतील. या 1 लाख लोकांनी जर ठरवलं एकच दिवस आपण वर्षातला काढायचा आणि आझाद मैदानाकडे जायचं, नाही जर इथल्या या चिरेबंदी वाड्यांना आपण थ्रेड्स पोचवले तर माझं नाव दुसरं. आणि मुंबईमध्ये किती संख्येनं तुम्ही राहतात, ज्या पद्धतीनं देवाचा जत्रा आपण ज्या भावनेनं साजरी करतो त्याच भावनेनं आपल्या पुढच्या पिढ्यांच्या हक्काधिकारासाठी एक दिवस मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊया आणि या महाराष्ट्र शासनाला दाखवूया की आमची संख्या किती आणि तुमचा हाल काय केलंय.
laxman hake हे ज्यावेळेस लहानसं रोपटं होतं त्यावेळेस ते कोणाच्या बापाला वाकलं नाही आणि आता तर त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळं laxman hake वाकणारा माणूस नाही आहे, लढणारा माणूस आहे, विकणारा माणूस नाही आहे, टिकणारा माणूस आहे. त्यामुळे laxman हाकेंची ही वाढती लोकप्रियता आपल्याला बघायला मिळते. धनाजी गडदे या ठिकाणी आपले चळवळीतले जुने सहकारी धनाजीराव या पुढे जरा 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 दादा इकडे पुढे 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 इकडे बघा धनाजीराव.
आमचे जुने सहकारी
माननीय श्री धनाजी गडदे, प्राध्यापक श्री laxman hake sir यांचे जवळचे मित्र, सहकारी चळवळीतले खंदे कार्यकर्ते.
बाज तालुका जत
त्यांचं मूळ गाव बाज, तालुका जत, जिल्हा सांगली. धनाजीराव हात जोडा सगळ्यांना. ते कधी बोलत नाहीत, काम जास्त करतात.
चला चला, अरे अरे थांब, काय तुम्हाला थांबा.
धन्यवाद.